नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज जो अनुभव मी घेऊन आलोय तो ऐकून नक्कीच तुमच्या अंगावर काटा येईल. अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर नक्कीच Subscribe करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या अशाच bhaykatha आणि थरारक अनुभव मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर आजचा हा अनुभव राजेश नावाच्या एका माणसाच्या आयुष्यातला आहे. राजेश मूळचा नाशिकचा. तो एकदम साधा, शांत आणि व्यवस्थित जीवन जगणारा माणूस. काही कामानिमित्त त्याला पुण्याला जायचं होतं. दिवसभर ऑफिसमध्ये मीटिंग्स, क्लायंट्स आणि प्रेझेंटेशनचा थकवा अंगात भरून राहिला होता. संध्याकाळी काम आटोपल्यावर त्याने नाशिककडे परतीचा प्रवास सुरू केला. पण तोवर रात्र गडद झाली होती. गाडी चालवत असताना रस्त्यावरची गर्दी कमी कमी होत गेली. पुण्याच्या बाहेर पडल्यावर दिवेही विरळ झाले. गाडीच्या हेडलाईटचा पांढरा प्रकाश आणि अंधार यामध्ये जणू काही एक निशब्द लढाई सुरू होती. रेडिओवर जुने गाणे वाजत होते, पण त्या गाण्याचा सूरसुद्धा आता जणू काही उदास वाटत होता. हवेत एक विचित्र थंडावा पसरला होता. डोंगरदऱ्यांमधून जाणारा तो रस्ता इतका एकाकी होता की राजेशच्या मनात किंचित अस्वस्थता निर्माण झाली. थोडं पुढे एखादं गाव लागेलच, तो स्वतःशीच पुटपुटला. पण गाव नव्हतं, ना एखादी झोपडी, ना पेट्रोल पंप. फक्त लांबवर दिसणारे झाडांचे अंधुक आणि सुळसुळीत आकार. त्याचा डोळा आता जड व्हायला लागला. थांबायला जागा मिळाली तर थोडं विसावतो या विचाराने तो इकडे तिकडे पाहू लागला आणि तेव्हाच त्याला उजव्या बाजूला काहीतरी दिसलं. अंधारात एक मोठा मोडकळीस आलेला वाडा. कुंपणातून झाडांच्या फांद्या आतपर्यंत शिरलेल्या होत्या. भिंतीवर शेवाळ, खिडक्यांना लोखंडी सलाखा आणि अंधारात चमकणारी तुटलेली खिडकीची काच. जणू काही त्या काचेतून कुणीतरी त्याच्याकडेच पाहतंय असं त्याला एका क्षणी वाटून गेलं. राजेश थोडा थांबला. इथं जावं की नाही? पण झोप आता असह्य होत चालली होती. डोळे मिटले की रस्ता दुप्पट धुसर दिसू लागला. शेवटी त्याने गाडी वाड्याजवळ थांबवली. गाडी बंद होताच आजूबाजूला भयानक शांतता पसरली.
झाडांच्या पानांचा खसखसाट, रातकिड्यांचा किरकिरासा आवाज आणि अधूनमधून वाऱ्याची येणारी झुळूक एवढंच ऐकू येत होतं. वाड्याच्या गेटजवळ पोहोचल्यावर त्याने लक्षात घेतलं, गेट भलं मोठं, गंजलेलं आणि बंद होतं. त्याने हळूच ते ढकलून पाहिलं. असा काहीसा आवाज करत ते गेट उघडलं आणि राजेशच्या अंगावर काटा आला. अंधारात वाड्याच्या आतील अंग अजूनच गूढ दिसत होतं. समोर एक मोठा दरवाजा होता. जुन्या काळातील लाकडी जाडजूड चौकट असलेला. राजेश त्याच्या जवळ गेला आणि सावधपणे दरवाजावर थाप दिली. काही क्षण सर्वत्र शांतता पसरली. त्याचं हृदय आता जोरजोरात धडधडत होतं. कुणी आहे का, असं त्यानं विचारलं, पण समोरून मात्र काहीच उत्तर आलं नाही. तो परत वळणार तेवढ्यात दरवाजा आपोआपच उघडला गेला. राजेश थिजून गेला. कोणीतरी आतून दरवाजा उघडला होता, पण समोर कुणीही नव्हतं. त्याच्या कपाळावर मात्र आता घाम दाटू लागला आणि तेवढ्यात त्याला एक दृश्य दिसलं. त्याच्यासमोर अतिसुंदर हा शब्दही तोडका ठरेल असं रूप असलेली एक स्त्री उभी होती. पांढऱ्या शुभ्र साडीत, केस खांद्यावर सैल सोडलेले आणि तिच्या निळ्याशार डोळ्यात एक विलक्षण आकर्षण होतं. जणू काही त्या डोळ्यांनी त्याच्या मनाचा वेध घेतला होता. ती मंद हसली. तिच्या हास्यात एकाच वेळी शांती आणि गूढता होती.
आत या ना.
ती नम्रपणे म्हणाली. राजेश मात्र क्षणभर हरवून गेला. काय होतंय मला आज? एका स्त्रीला पाहून असं सैरभर व्हायचं? तो स्वतःला समजावत म्हणाला, अरे झोपेचा त्रास, थकवा, बाकी काही नाही. पण त्या आवाजातील कोमल गोडवा त्याच्या कानात जणू अजूनही घुमत होता. तो नकळत वाड्याच्या आत पाऊल टाकतो. आत प्रवेश करताच त्याला असं जाणवतं, हा वाडा जरी जुना असला तरी आतली सजावट मात्र एकदम भव्य होती. भिंतींवर जुन्या काळातील तेलचित्र, छतावर लटकणारा क्रिस्टलचा झुंबर आणि जमिनीवर टाईल्सच्या नक्षीदार चौकटी. हवेत अगरबत्तीचा हलका सुगंध तरंगत होता, पण त्या सुगंधाखाली काहीतरी अनोळखं, जसं की ओलसर धुळीचा वास. हॉलमध्ये एका आलिशान सोफ्यावर एक वृद्ध गृहस्थ बसलेले होते. त्यांचा पोशाख जुन्या काळातील होता. पांढरा सदरा, डोक्यावर पागोटं आणि हातात एक काठी. राजेशने सभ्यपणे नमस्कार केला. माफ करा काका, रस्त्यात गाडी थांबवावी लागली. थोड्या वेळासाठी थांबण्याची परवानगी मिळेल का?
वृद्धाने त्याच्याकडे शांतपणे पाहिलं. त्यांच्या नजरेत न बोलता समजणारी खोली होती. क्षणभर त्यांनी त्या स्त्रीकडेही पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर एक हलकसं हास्य उमटलं. थांबा, आज रात्र इथंच थांबा, असं म्हणत त्या वृद्धाने आपल्या खिशातून एक जुनी चावी काढली आणि राजेशकडे दिली. वरच्या मजल्यावर डावीकडे खोली मोकळी आहे. प्रवासानं थकला असाल, तिथं जाऊन घडीभर विश्रांती घ्या. राजेशने त्यांचे आभार मानले. ती स्त्री अजूनही तिथेच उभी होती, एकदम शांत, हसतमुख, पण तिच्या नजरेत काहीतरी अनाकलनीय होतं. जणू तिचं हसू एखाद्या अदृश्य दुःखाचं आवरण होतं. वेळ न दवडता राजेश वरच्या मजल्यावर गेला. पायऱ्या चढताना त्याच्या पावलांचा आवाज त्या रिकाम्या वाड्यात घुमत होता. वर पोहोचल्यावर त्याने कुलपाला चावी लावली. कुलूप उघडताना मात्र त्याला एक विचित्र आवाज आला. दरवाजावर सुरेख कोरीव काम होतं. काही आकृत्या, काही चिन्ह. त्यानं जवळून पाहिलं, पण त्यातील अर्थ काही समजला नाही. त्याला फक्त एवढंच जाणवलं की त्या आकृत्यांकडे पाहताना त्याचं मन अस्वस्थ होतं. जणू त्या आकृत्या हलत आहेत आणि त्याच्याकडेच पाहत आहेत. जास्त विचार न करता तो आतमध्ये शिरला. रूम एकदम प्रशस्त होती. मधोमध जुना पलंग, बाजूलाच आरसा आणि खिडकीतून थोडा वारा येत होता. लाईट लावल्यावर खोली उजळली, पण तरीही वातावरणात एक अजब थंडावा कायम राहिला. त्याला आता भुकेची जाणीव झाली. तो स्वतःशीच म्हणाला, थोडं बाहेर जाऊन काहीतरी खाऊन येतो, नाहीतर रात्रभर झोप यायची नाही. मोबाईल उचलला, पण मोबाईलला मात्र सिग्नल नव्हता. ठीक आहे, जवळपास काहीतरी मिळेलच, असं म्हणून तो खाली उतरला. हॉलमध्ये ती स्त्री आता एकटीच बसलेली होती. वृद्ध गृहस्थ कुठेच दिसत नव्हते. तिने डोकं वर करून राजेशकडे एक कटाक्ष टाकला. तिच्या ओठांवर पुन्हा तेच मंद हसू उमटलं. तेवढ्यात राजेश म्हणाला, मी थोडं बाहेर जाऊन येतो, थोडीशी भूक लागली, काही जेवण वगैरे भेटतं का बघतो आजूबाजूला. ती क्षणभर शांत राहिली आणि मग अलगद म्हणाली,
यावेळी बाहेर काहीही मिळणार नाही. हा भाग म्हणजे इथे कोणी राहत नाही हल्ली.
राजेश थबकला. का, आजूबाजूला कोणी राहत नाही का? ती हलक्या आवाजात म्हणाली.
गाव होतं, पण आता सगळं उजाडलं आहे. तुम्हाला काही अडचण नसेल तर घरात थोडंफार जेवण आहे, इथे जेवा, मी वाढून आणते.
त्या आवाजातील मृदुता त्याच्या हृदयात भिडली. तो नकळत म्हणाला, ठीक आहे, पण उगाच तुम्हाला त्रास कशाला.
ती हसली.
अहो, अतिथी आला आहे आणि त्रास म्हणताय. थांबा, लगेच घेऊन येते.
ती स्वयंपाकघराच्या दिशेने वळाली. तिच्या पायघोळ साडीतून दरवाजावरची चमकणारी झाक हलली. राजेश मात्र तिच्या मागोमागच नजर लावून राहिला. त्या चालण्यात काहीतरी मंत्रमुग्ध करणारं होतं. जणू काही काळ थांबला होता. थोड्याच वेळात ती परत आली. हातात एक पितळी ताट, त्यात गरम भात, डाळ आणि काही भाज्या.
घ्या, गरम करून आणलंय बरं का.
राजेशने ताट घेतलं. जेवताना त्याला जाणवलं, त्या पदार्थांचा सुगंध वेगळाच होता. तो वास पारंपरिक मराठी घरगुती जेवल्यासारखा नव्हता. काहीतरी प्राचीन पण ओळखीचा वाटणारा. त्यानं विचारलं, तुम्ही दोघंच इथे राहता का? त्यावर ती हळूवार म्हणाली,
हो, माझे वडील आणि मी. कधी कधी लोक येतात इथे, पण थांबत नाहीत फार वेळ.
त्यावर राजेश म्हणाला, का बरं? ती एकटक त्याच्याकडेच पाहत म्हणाली,
कधी कधी इथे शांतता जास्त असते आणि काही लोकांना ती सहन होत नाही.
राजेशच्या हातातून चमचा खाली पडला. तिच्या चेहऱ्यावर एक हलकं हसू आलं, पण त्या हसण्यात काहीतरी वेगळंच होतं. नुसती माया नव्हे, तर जणू कुणाला जपण्याची, पण त्याचवेळी काहीतरी लपवण्याची भावना. ती म्हणाली,
इकडे रात्रीची थंडी वाढते, तुम्ही वरच्या खोलीत झोपून घ्या.
राजेशने नम्रतेने मान हलवली. तो वर गेला, पण डोक्यात विचारांची गर्दी होती. ही स्त्री नक्की कोण आहे? इतक्या जुन्या वाड्यात राहते, पण तिचं बोलणं इतकं मोहक आणि तिचे डोळे इतके ओळखीचे का वाटतात? त्याच्या मनात असंख्य प्रश्न होते. रूममध्ये पोहोचून त्याने खिडकी उघडली. बाहेर काळोख दाटला होता, पण दूरवर विजा चमकत होत्या. जोराचा वाराही सुटला होता. आणि तेवढ्यात त्याला त्याच्याच नावाची हाक ऐकू आली. तो दचकला. कुणी हाक मारली? तो बाहेर पाहू लागला. समोरच्या झाडामागे ती स्त्री उभी होती. कंदिलाच्या प्रकाशात तिचा चेहरा उजळला होता, पण आता तिच्या चेहऱ्यावरचं हास्य जणू काही नाहीसं झालं. त्या जागी एक गंभीर आणि दुखी भाव होता. तिने ओठांवर बोट ठेवून श्श्श असा इशारा केला आणि पुढच्या क्षणी अंधाराने सगळं गिळून टाकलं. त्याने डोळे चोळले आणि पुन्हा तिकडे पाहिलं, पण आता मात्र तिकडे काहीच नव्हतं, फक्त अंधार. राजेश स्वतःशीच म्हणाला, आयला, मला हे काय होतंय? एका स्त्रीच्या मोहात मी वेडाबिडा झालोय की काय? मला सगळीकडे तीच दिसते.
राजेशने स्वतःला समजावत पांघरून अंगावर घेतलं. पण जरी तो डोळे मिटून पडला तरी तिचं रूप, तिचा तो मधुर आवाज आणि तिच्या साडीचा तो शुभ्र रंग सगळं काही त्याच्या डोळ्यासमोरच फिरत होतं. त्याच्या तोंडात अजूनही जेवणाची ती चव रेंगाळत होती. ती चव काहीतरी वेगळीच होती, जणू त्यात काहीतरी अमंगल मिसळलेलं. त्या रस्स्याचा रंग आठवताच त्याच्या अंगावर शहारे आले. तो रस्सा नेमका कशाचा होता? त्याने स्वतःलाच प्रश्न विचारला. पण तो स्वतःला समजावत पुन्हा म्हणाला, जाऊ दे मरू दे, आपल्याला काय करायचंय, जेवण भेटलं बस झालं. त्याने पुन्हा गादीवर अंग टाकलं. गाद्या एकदम जुन्या होत्या, पण मऊ आणि एकदम थंडगार. खोलीत आता दिवा मंद उजळत होता. बाहेर वाऱ्याने खिडकीचा करकरसा आवाज करत दरवाजा हलत होता. त्याचं मन मात्र अजूनही अस्वस्थ. ती बाई एवढी सुंदर असून एवढ्या निर्जन वाड्यात कशी राहते? आणि तिच्या वडिलांचं रूपही फार विचित्र होतं. मला तर वाटतंय काहीतरी वेगळंच आहे इथं. राजेश स्वतःशीच पुटपुटत होता. तो विचार करत राहिला आणि थोड्याच वेळात झोपेच्या अधीन गेला. स्वप्नात ती पुन्हा आली. तिच्या हातात एक दिवा आणि ती त्याच्या भोवती फिरत होती. त्या प्रकाशात तिचं रूप आणखीनच उजळून निघालं. ती त्याच्या जवळ येते, त्याच्या गालाला स्पर्श करते आणि काहीतरी कुजबुजते.
तू आलास शेवटी. खूप दिवस वाट पाहत होते रे मी तुझी.
राजेश तिला काहीतरी विचारायचा प्रयत्न करतो, पण तिच्या डोळ्यात बघताच त्याचे शब्द हरवतात. त्याचवेळी दिवा अचानक मंदावतो आणि तिच्या मागे काळोखातून दोन सावल्या उभ्या राहतात, एक वाकलेली आणि एक विकृत. ते बघून मात्र राजेशच्या अंगावर काटा येतो. तो घाबरूनच मागे सरकतो आणि त्या सावल्या हळूहळू त्याच्यावर झेपावतात. अचानक काच फुटल्याचा आवाज झाला आणि राजेशची झोपमोड झाली. तो क्षणभर गोंधळला की कुठे आहे मी? त्याचं स्वप्न आणि वास्तव याचं भान सुटलं होतं. बाहेर सर्वत्र स्मशान शांतता, फक्त वाऱ्याचा हलका आवाज. तो डोळे मिटून पुन्हा झोपायचा प्रयत्न करतो, पण पुन्हा तोच आवाज. यावेळी मात्र त्याने तो आवाज स्पष्ट ऐकला होता. कसला तरी खरवडण्याचा, गुरगुरण्याचा आणि जिभल्या चाटल्यासारखा आवाज.
काय आहे? आयला, इथं काय एखादा प्राणी ब्राणी आहे का काय? त्याने कानावर उशी दाबली, पण आवाज अजिबात थांबला नाही. उलट आता अधिकच जवळून येत होता. हृदय जोरजोरात धडधडू लागलं. त्यानं हळूच डोळे उघडले. समोरच्या भिंतीवर काहीतरी हालचाल झाली. करकर असा आवाज करत एक काळी सावली भिंतीवरून वर सरकली आणि छताकडे नाहीशी झाली. राजेश मात्र आता थिजून गेला. कोण आहे तिकडं? तो मोठ्याने ओरडला, पण समोरून मात्र काहीही उत्तर आलं नाही. त्यानं नजर खाली आणली. मोरीजवळ काहीतरी हलत होतं. त्यानं मोरीकडे नीट पाहिलं आणि त्याचे डोळेच थिजले. त्याला फारच आश्चर्य वाटलं, कारण ती पांढऱ्या साडीतली स्त्री आता तिथे बसलेली होती आणि त्याच्याकडेच नजर रोखून पाहत होती. पण तिचं रूप आता एकदम बदललेलं. ते निळीशार डोळे आता गारगोटीसारखे झाले होते. मध्ये काळी आडवी रेष इकडे तिकडे हलत होती. तिची जीभ एकदम लांब, लाल आणि पुढे टोकदार हळूहळू बाहेर येत ती जिभल्या चाटत होती. तिच्या गालावर खोल सुरकुत्या पडलेल्या होत्या. त्वचा लटकलेली आणि हाडही स्पष्ट दिसू लागली. त्या चेहऱ्यावरचा आधीचं मोहक हास्य आता एकदम भयंकर आणि विकृत रूप धारण करून त्याच्याकडेच बघत होतं. तिच्या घशातून मात्र एखाद्या भुकेल्या श्वापदाचा आवाज निघू लागला, गुरगुरण्याचा. राजेशचा श्वास अडकला. त्याने मागे सरकण्याचा प्रयत्न केला, पण गादी हलली आणि पलंगाच्या कोपऱ्यात काहीतरी हलल्याचं त्याला जाणवलं. त्यानं पाहिलं तर तो तोच वृद्ध माणूस, पण आता त्याचं रूप पूर्णपणे बदललेलं. त्याचं शरीर लिबलिबीत, काळसर आणि चिखलासारखं झालेलं होतं. ठिकठिकाणी काळे पांढरे केस उभे राहिलेले. त्याच्या डोळ्यात रक्ताचा लाल रंग आणि ओठांवर एक विक्षिप्त हसू. काय चाललंय इथे? राजेश मोठ्याने घाबरून ओरडला. वृद्धाने गुरगुरत उत्तर दिलं, अरे तू आलास? किती दिवस झाले कुणीही या वाटेनं फिरकलंही नाही. त्या म्हाताऱ्याचे ओठ हलले आणि त्यातून सडलेल्या दातांची रांग दिसली. त्याचवेळी ती स्त्री आता एकदम विकृत रूपात मोरीतून उठली आणि हळूहळू पुढे सरकली. राजेश घाबरून मागे सरकला, पण पाठीमागे पलंगाची लाकडी फळी त्याच्या पाठीवर लागली आणि तो अडकला. समोरून ती स्त्री आणि बाजूला तो वृद्ध दोघेही त्याच्याकडे येत होते. वातावरण पूर्ण स्तब्ध झालं. फक्त त्यांच्या श्वासांचा आवाज, एकदम गरम, दुर्गंधी आणि भीषण. वृद्ध त्या स्त्रीकडे पाहतच म्हणाला, आधी तू जा, तुझा जास्त हक्क आहे. ती स्त्री मात्र एकदम विकृत आवाजात हसली आणि म्हणाली, नाही, आधी तू जा, तुला जास्त दिवस झाले उपाशी राहून, आज तुझी बारी आधी. त्यांच्या आवाजात अजिबात माणुसकी नव्हती. तो संवाद नव्हता, तर शिकारीची विभागणी होती. वृद्ध माणूस गुरगुरत पुढे आला. त्याच्या ओठाखालून दोन टोकदार धारदार सुळे बाहेर आले. राजेश थरथरतच मागे सरकला. त्याच्या अंगातून आता टपटप घाम गळू लागला. डोळे झपाटलेले. त्या वृद्धाने त्याच्या मानेवर हात ठेवला. तो स्पर्श एकदम थंडगार आणि मृत. राजेशने धडपड केली, पण त्या वृद्धाची ताकद अपार होती. त्याने मानेजवळ तोंड आणलं. राजेशच्या नाकात सडलेल्या मांसाची दुर्गंधी शिरली. सुळ्यांची टोकं त्याच्या त्वचेला स्पर्शलीच होती. तेवढ्यात जणू विजेचा झटका बसावा तसा आवाज झाला. तो वृद्ध माणूस किंचाळला आणि खोलीच्या कोपऱ्यात फेकला गेला. त्याचं शरीर थरथरू लागलं. राजेशनं दचकून डोळे उघडले. त्याला दिसलं, ती स्त्री त्या वृद्धाकडे तुच्छतेने पाहत होती. तिचं शरीर झटका बसल्यासारखं थरथरलं आणि ती सुद्धा त्या कोपऱ्यात जाऊन पडली. राजेशचा श्वास एकदम जोरात चालू. त्यानं झटक्यात गळ्याला हात लावला. तिथं काहीतरी स्पर्शलं. ते एक लॉकेट होतं. त्याच्या आईनं दिलेलं ते श्री गुरुदेव दत्तांचं लॉकेट. त्याला आठवलं, आई त्याला म्हणाली होती, हे अंगात ठेव, प्रवासाला निघतोयस ना, दत्तगुरु तुझी रक्षा करतील. त्याला आता सगळं काही समजलं. त्याच्या जिवंत राहण्याचं कारण तेच होतं. त्यानं हात जोडले, डोळे मिटले आणि मनोमन जप सुरू केला, श्री गुरुदत्त महाराज की जय. आणि त्या जपानंतर खोलीत एक गूढ प्रकाश पसरला. त्या दोन्ही विकृत आकृत्यांनी त्यांचे कान झाकले. ते दोघेही मोठमोठ्याने किंचाळू लागले, थांब, थांब. त्यांचे चेहरे आता एकदम विकृत झाले. शरीर वाकडं तिकडं होत गेलं. राजेश हळूच बॅग उचलतो आणि हळूहळू मागे सरकतो. त्या दोघांच्या किंकाळ्या त्याच्या कानात घुमत असतात. तो जराही वेळ न दवडता थेट दरवाजाकडे धावत सुटतो. त्याच्या मागे ते दोघेही गुरगुरत पळत येतात. त्यांचे पाय जमिनीला लागत नाहीत, ते हवेतूनच घसरत येतात. राजेश मात्र थेट त्याच्या गाडीकडे पळतो. त्याला भरपूर दम लागला होता, पण तो अजिबात थांबत नाही. रस्त्यापर्यंत पोहोचतो आणि त्याची गाडी तिथेच उभी दिसते. तो झटक्यात चाबी लावतो. इंजन सुरू होतं.
गाडी वेगाने सुटताच तो मागे वळून पाहतो. वाड्याच्या दरवाजापाशी ते दोघेही उभे आहेत. त्यांची रूपं आता माणसांची राहिली नाहीत. काळ्या सावल्या, लाल डोळे आणि रक्ताने माखलेलं तोंड. त्यांनी एकदमच ओरड केली आणि पुढच्या क्षणी वाडा काळोखात विलीन झाला. त्याने पुन्हा गळ्यातील ते लॉकेट घट्ट पकडलं. दत्तगुरू, तुम्ही वाचवलं. तो अनुभव खरोखर विलक्षण होता. त्यानंतर मात्र तो सहसा रात्रीचा प्रवास टाळतो आणि तो अनुभव त्याला अजूनही आठवला की त्याच्या अंगावर सरसरून काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.